तर बघितलं ना मित्रांनो तुम्ही, रात्री ह्यांना मी व्हिडिओ काढून सुद्धा आईला मी दाखवला, तरी पण त्यांच्या आईचा त्यांच्यावर विश्वास नाही. म्हणजे आता मग मी करायला काय पाहिजे सांगा फक्त. आणि मला हे अजून काय म्हणतात की विनाकारण संशय घेते. आता तुम्हीच सांगा मला, एवढ्या रात्रीचं कुठली तरी मैत्रीण मित्राला बोलेल का सांगा, ती पण एक अन दोन वाजेपर्यंत. मनाय बोलाय गेलं का कसं बोलतात बघितलं का? आणि मला वरनं म्हणतात तुला काय करायचं ते कर. म्हणजे ह्यांना आता माझी गरजच नाही असं मला सांगायला लागलं. तर मला तर काय सुचना झालंय. जसं लग्न झालं की नाही मित्रांनो, तसं हे दोन चार वर्ष चांगलं राहिलं आणि ह्याच वर्षी इतकं का बिघडलं मला तेच कळना झालंय. ह्यांना काय कमी पडलं असेल, माझ्या प्रेमातच काहीतरी कमी असणार आहे, त्यामुळं तर ह्यांनी असं पाऊल उचललेलं आहे. मी तर किती स्वप्न बघितलेली ह्यांच्यासाठी, आणि लग्नाआधी पण माझी जेवढी स्वप्न होती मी ह्यांच्यासाठी सगळी स्वप्न विसरली, का तर मला ह्यांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे म्हणून. आणि ह्यांना माझ्या स्वप्नांचं काय वाटत नाही की बायको आपल्यासाठी काय काय करते आणि आपण तिच्यासाठी काय करतो. मला अक्षरशः इथनं कुठंतरी निघून जावं वाटतंय. मला खरंच ना राहू वाटत नाही इथं. आणि वरून आई आज मला काय म्हणलेलं माहिती का, रात्री रात्री मी ह्यांना एवढं बोलली होती तर मला म्हणले की तू इथं राहू नको, तुम्ही इथनं निघून जावा. आता कुठं जायचं सांगा निघून? म्हणजे माझं चुकतंय का? म्हणजे मी सगळं ह्यांचं सहन करायचं, ऐकून घ्यायचं, तर ह्यांना मी गोड. आता म्हणलंय मी ताईची आमच्या म्हणजे आमच्या नणंदबाई इथनं गेलेत तर त्यांची खोली रिकामी आहे, तर मग मी तिथं जाऊन राहते म्हणले. आता बघू अजून काय होतंय पुढं. मला तर ना इतकं टेन्शन आलंय की नाही, काय करू मला काही समजेना झालंय. आता वाटायला लागलंय मी आईबापांना आईबापाला माझ्या किती त्रास दिला. आज मला ना इतकी त्यांची आठवण यायला लागली की नाही की काय बोलूच नका. इथं कोण कोणाचं नाही.
आज शांता मावशीने नेल्यात पुरी, म्हणलं पुरीला घेऊन जावा, मला पण काय कर्म नाही आणि घरी पण कोण नाही, सगळी कामाला गेले ती आणि आदित्य भाऊजी सगळे गावाला गेलेत, त्यामुळं घरी पण कोण नाही म्हणलं. आणि शांतता लई होती, मग म्हणलं दिवस पण जायना, म्हणून म्हणलं आता व्हिडिओ बनवावा. आता काय करू मी, तुम्हीच सांगा मला, मला तर काय समजेना झालंय. आणि मी ह्यांना एक चान्स द्यायचा बघत होते, म्हणलं पण होतं त्यांना मी तुम्हाला अजून एक चान्स देते, अजून पण सुधरा, तू कशाचा मला चान्स देते मला म्हणतात, आणि मी काय तसं करत पण नाही की मला म्हणतात. करत नाही तर मग एवढ्या रात्रीचं बोलायची काय गरज आहे का, तुम्हीच सांगा मला. मला ना खरं मी तुम्हाला सांगते, मी ह्यां ह्यांच्याकडनं इतक्या अपेक्षा ठेवल्या होत्या का नाही की हे माझ्यासोबत असं कधी वागणार नाही, तर मी इतका ह्यांच्यावर विश्वास ठेवला. अक्षरशः मला पहिले स्टार्टिंगला हा हे सगळं बघून विश्वास बसला नाही बरं का. म्हणलं असतंय त्यांचं काम, हे असते दिवसभर मोबाईलमध्ये, पण इतक्या रात्रीचं काय करते ती मी बघत होती, तर मला ती चॅटिंगवरती दिसलं. मग मी सहज बोलायला गेली तर मला काय म्हणलं की तसं काय नाही, बरं नसतं ना का म्हणलं, मग बाहेर जाऊन आणि रात्री तर बघितलं ना तुम्ही, ह्याच्या आधी पण तेच केलं, एवढं समजवलं त्यांना तरी पण त्यांनी ऐकलं नाही, तर रात्री तीच केलं अजून. रात्री तर आई जाग्या होत्या ना, मग आई आई म्हणून बघितलं असेल बाहेर जाताना, पण त्या मला म्हणल्या नाहीत त्या की बाहेर गेले तर मला माहीत नाही म्हणल्या डायरेक्ट. मग आता सांगा, लाज त्यांना नाही का मला नाही? आणि वरनं म्हणतात मी तुला चांगलं समजवतो. आता काय समजवतात मला हे चांगलं सांगा फक्त. चूक झाली ह्यांच्यावर प्रेम करून का लग्न करून मी चूक केली ह्यांच्यासोबत? इतकं अवघड झालं की नाही, कुठं जावं तरी चार दिवस. वरनं मला म्हणते तुला इथनं निघून जायचंय तर जा, बिंदास्त जा म्हणते, तर जायचं कुठं मी सांगा फक्त. कुठं जायला तोंड ठेवलं नाही म्हणून जा म्हणतात का आता मला? का आता गरज भागली म्हणून इथनं जा म्हणतात मला?
आज गेल्यात कामावर बघा, डब्बा नेला नाही काय नाही, तसंच गेलेत. मग मी पण काय विचारलं नाही, बोलली नाही त्यांना. जसं त्यांना वागायचं तसं वागा म्हणलं, मी काहीच बोलत नाही तुम्हाला आज इथनं पुढं. मी चुकीची आहे म्हणलं, तुम्ही खरं आहे म्हणलं. जसं राहायचं आहे तुम्हाला तसं राहावं. वरनं मला म्हणते तो मला टेन्शन लय द्यायला लागली. मी यांना काय टेन्शन दिलं सांगा फक्त, का ते मला टेन्शन देते? तर आज मित्रांनो माहीला दवाखान्यात न्यायचं होतं, मंगळवार आहे आज. आणि मी त्यांना म्हणले की आपल्याला शाळेत मॅडम आल्या आल्या होत्या, सरकारी मॅडम आल्या होत्या खाजगी, तिचं ऑपरेशन करायचं होतं माहीचं जिबीचं. मग त्या मला म्हणल्या होत्या की मंगळवारी मला भेटायला या म्हणून. मग ह्यांनी काल सुट्टी घ्यायची काय गरज होती का? आज सुट्टी घ्या म्हणलं होतं मी त्यांना, तर त्यांनी ती सुट्टीसुद्धा घेतली नाही. आज सुट्टी घ्यायची सोडून कालच सुट्टी घेतली त्यांनी. आणि मला म्हणते तुझं तू बघ पुरीच, मला नको विचारू. का त्यांची पोरगी नाही का ती? का असं वागायला लागले तर देवच जाणे. बघू अजून काय होतंय.